देखिए, इस टाइप के आपको रेडीमेड ब्लाउज यहाँ पे मिल जाते हैं अलग अलग वैरायटीज के अंदर, जैसे कि काउंटर प्राइस आपको 9 रुपए से स्टार्टिंग हो जाएगा.
भाई, 2 मिनिट माईक बंद कर ना, कॅमेरा बंद कर. ताई, मी तुमची रील पाहतोय.
हाँ, बोला. ओके.
मी लाईक, फॉलो सर्व काय तुम्हाला करतो.
अच्छा.
महाराष्ट्राहूनच आलाय मी पण.
अच्छा.
पण तुम्ही जे 9 रुपयेवाले सांगतात ते कलेक्शन आम्हाला इथे भेटतच नाही ताई.
बघा, 9 रुपये काउंटर प्राइस असणार आहे या ठिकाणी तुम्हाला जे बिलकुल.
अच्छा, म्हणजे हे जे काउंटर तुम्ही तुमचं काउंटर आहे, याची स्टार्टिंग प्राइस आहे तुमची.
हो हो, हे काउंटर प्राइस असणार आहे 9 रुपये. जसं पेटीकोट आहे, तुम्हाला 49 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे.
हा हा, बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळी व्हरायटीज घेऊ शकता. ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस पण तुम्हाला खूपच स्वस्त मिळतं आणि कुठल्याही काउंटरचे स्टार्टिंग प्राइस सांगितली जाते.
अच्छा, म्हणजे हे तुमच्या पूर्ण काउंटरची स्टार्टिंग प्राइस असते, प्रोडक्टची नसते.
हे हो, नसते बिलकुल.
तर ताई, प्रोडक्टचे प्राइस मला माहिती करायची असेल तर?
बघा सर, स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण डिटेल्स विचारू शकता. या ठिकाणी जी स्टार्टिंग प्राइस असते ती सांगितली जाते आणि तुम्हाला जशी जशी क्वालिटी बिलकुल कलेक्शन पण दाखवत.
कलेक्शन दावा ना ताई, हे तुम्ही काय दावत होते आता रेडीमेड ब्लाऊजचे?
बिलकुल, हे बघा, रेडीमेड ब्लाऊज आहे आणि आता हे खूपच ट्रेंडिंग मध्ये आहे. ते रेडीमेड ब्लाऊजचा सुद्धा व्यवसाय बेस्ट आहे. तुम्ही बघा सर, या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन.
यांची साईज वेगवेगळी राहते का?
फ्री साईज असते सर.
फ्री साईज आहे का सर्व?
हो, फ्री साईज असणार आहे. हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचंय. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर नक्कीच अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आहे.
हो, बरोबर.
मंडळी, सर तर आलेलेच आहे, तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला.